Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगाव वकील संघाच्या वतीनं आमदार मंगेश चव्हाण यांची भरघोस मतांनी निवड झाल्याबद्दल जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार साहेबांना वकील संघाचे अध्यक्ष डी एन बोराडे यांच्या हस्ते सन्मानपत्र तसेच शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी वकील संघाचे सर्व सदस्य उपस्थित होते. सत्कार प्रसंगी ॲडव्होकेट रणजित पाटील, ॲडव्होकेट साहेबराव पाटील, ॲडव्होकेट प्रदीप अहिराव, ॲडव्होकेट भागवत पाटील, ॲडव्होकेट खैरनार यांनी मनोगत व्यक्त केले. आमदार साहेबांनी वकील संघाच्या समस्या जाणून घेतल्या व लवकरात लवकर न्यायालयीन इमारतीसाठी नवीन जागा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिले. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.